जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता तुम्ही बॅकग्राऊंड बघून बोलत असतील, ताई तुम्ही कुठे आहेत? तर मी आलेले आहे माझ्या चाकणच्या शॉपवरती, म्हणजे चाकणला माझे ब्युटी पार्लर आहे, तर मी तिथे आलेले आहे. आणि तिथून तुम्हाला एक साईडला कस्टमर करून आणि एक साईडला तुम्हाला व्हिडिओ करत आहे. तर चला म्हटले तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा पण देऊ. तर उद्यापासून म्हणजे सोमवारपासून दिवाळी सुरू होत आहे. तर दिवाळीत पहिला सण येतो एकादशीच्या दिवशी, तो म्हणजे वसुबारस. वसुबारसच्या दिवशी काय काय केले जाते? तर वसुबारसच्या दिवशी सर्वप्रथम दिवाळीच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना, माझ्या सर्व आत्मा मालिक भाविकांना व बाकी सर्वांना दिवाळीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. सर्वांना हॅपी दीपावली. उद्यापासून दिवाळी सुरू होते आणि पहिला दिवस तो म्हणजे एकादशीच्या दिवशी येते वसुबारस. वसुबारसच्या दिवशी काय केले जाते बरं? वसुबारसच्या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. जे ग्रामीण भागात राहतात ते ओरिजिनल गाई वासराची पण पूजा करू शकता. पितळेची गाई वासराची मूर्ती आणून वसुबारस पूजन करू शकता. माझ्याकडे तर पितळेची मूर्ती आहे गाई वासराची. मी दररोज तिला आंघोळ वगैरे घालून हळदी कुंकू लावून पूजन देवघरात करत असते. तर एक पाट घ्या, पाटावर श्रीकृष्णाचा फोटो ठेवा, गाय वासराची मूर्ती ठेवा आणि फुलं वगैरे ठेवून छान अशी षोडशोपचारे पूजा करा. आणि कोणतीही पूजा करताना गणपतीला पहिला मान असतो. एक साईडला आपल्या उजव्या हाताला गणपतीची स्थापना करा आणि आपल्या डाव्या हाताला गाय वासराच्या मूर्तीची स्थापना करा आणि मध्यभागी श्रीकृष्ण भगवानांचा फोटो वगैरे ठेवू शकता तुम्ही. आणि फुलं वगैरे ठेवून नैवेद्य दाखवा. तर नैवेद्य काय दाखवायचं बरं उद्या? गा हरभऱ्याची डाळ आणि गूळ गाईला दाखवू शकता, तो नैवेद्य ठेवा. आणि जिथे कुठे तुम्हाला बाहेर गाय दिसेल तर तुम्ही शिजवलेली डाळ आणि गूळ गाईला अवश्य घालण्याचा प्रयत्न करा. आणि शक्यतो हिरवा चारा हा पण गाईला तुम्ही घालू शकता. सर्वप्रथम गाईच्या पायावर पाणी टाकायचे आणि त्यानंतर गाईला हळदी कुंकू लावून गाईच्या शेपीचं पण दर्शन घ्यायचं आणि गाईमध्ये काय असतं बरं? गाईमध्ये सर्व देवांचा वास आहे. सर्व देव हे गाईमध्ये आहेत. त्यामुळे गाईला लक्ष्मी पण म्हटलं जातं आणि गाईला सर्वात जास्त मान आहे. म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी सर्वात पहिला दिवस येतो तो म्हणजे गाय वासराचे पूजन वसुबारस. सर्वप्रथम गाईची पूजा केली जाते, नंतर तिचे धनतेरस, बलिप्रतिपदा, लक्ष्मीपूजन, तर भाऊबीज असे सर्व दिवस पाच सहा दिवस दिवाळीचे सण साजरा केला जातो. तर सर्वांनी वसुबारसच्या दिवशी गाय वासराची पूजा करायला विसरू नका आणि गाईला हळदी कुंकू लावून गाईला हरभऱ्याची डाळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करा. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना माझ्याकडून दीपावलीच्या, माझ्या सर्व आत्मा मालिक भाविकांना व बाकी सर्वांना दीपावलीच्या खूप शुभेच्छा. माझा असा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आत्मा मालिक.